आयुष्याचा सामना करत आयुष्य कशाला जगायचं असं एक प्रत्येकाला वाटत असतं. पण ते काही गोष्टी अशा असतात की ते जगायचं एक कारण असतं. तर त्यावरती ही कविता आहे की काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्यामुळं जगणं जगायचं कारण आहे ते असं मानून जगावं लागतं. अशा पद्धतीची कविता आहे. नाही कधी कुणाला मी म्हटलं नाही, नाही कधी कुणाला मी म्हटलं नाही, आहे त्यातच आयुष्य चालू आहे. इच्छापूर्तींची यादी खूप मोठी आहे, इच्छापूर्तींची यादी खूप मोठी आहे, त्यासाठीच झगडणं चालूच आहे आणि ते एक जगायचं कारण आहे, ते एक जगायचं कारण आहे. गुंतागुंत आयुष्यात चालूच असते, गुंतागुंत आयुष्यात चालूच असते. आपण जाणारी वाट कधीच सरळ नसते. माहीत असून सुद्धा जगराटी, माहीत असून सुद्धा जगराटी, मार्गक्रमण सतत चालू असतं, कारण ते एक जगायचं कारण असतं, ते एक जगायचं कारण असतं. सुखदुःख म्हणजे आयुष्याच्या नाण्याच्या दोन बाजू असतात हेच खरं. सुखदुःख म्हणजे आयुष्याच्या नाण्याच्या दोन बाजू असतात हेच खरं. टॉस केल्यावर कोणतं दान पडतं ते नियतीच्या हातात असतं. टॉस केल्यावर कोणतं दान पडतं ते नियतीच्या हातात असतं. पाहिजे असलेलं दान मिळेपर्यंत जगणं आवश्यक असतं, कारण ते एक जगायचं कारण असतं, ते एक जगायचं कारण असतं. धन्यवाद.